नमस्कार सगळ्यांना, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे बरेच असताना आणि मी पण बरीच आहे बरं का. तर मी आज काय बनवते माहिती आहे का? थंडीमध्ये असे पौष्टिक खारीक खोबऱ्याचे लाडू बनवते मी. आणि खोबरं 2 किलो घेतलंय मी, खारीक पण 2 किलो घेतली. खोबऱ्याला चांगलं बारीक कापून घेतलंय आणि खारकाला पण ना मी फोडलेल्याच आणल्या होत्या बरं का, पण खारकाला बी चांगलं मी 3-4 दिवस झालं ऊन देते मी. खारका बी मस्त. आता खोबरं भाजून घेणार आहे आणि खारका मस्त साफ करून घेणार आहे. खारीक घेतली 2 किलो, खोबरं घेतले 2 किलो. तुम्हाला सांगते मेथी घेतली, मेथी जास्त नाही टाकणार मी, कारण का पोरं कडू असले का पोरं खाती नाहीत. केस धुतलेत वल्लेच, पोरं खाती नाहीत म्हणून मेथी घेतली. पावशर बदाम घेतलेत, पावशर काजू घेतलेत, किती 50 ग्रॅम हालीम घेतली, पावशर डिंक घेतलाय, तुम्हाला सांगते 50 ग्रॅम खसखस घेतली, पावशर मखाने घेतलेत, 1 किलो गहू आणि 1 किलो गूळ आणि एकदम मस्त गावठी तूप घेतलंय 1 किलो. आणि कोणतं आहे माहिती आहे का? गिट्सचं, एकदम मस्त आहे, आम्ही हेच खातो बरं का. 1 किलो तूप घेतलंय. आता मग चला, आता मी कसं करते हे तुम्ही बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा बरं का. आता तुम्ही म्हणता Rekha त्या रेसिपी टाकली, रेसिपी नाही, मी आज काय बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. माझ्यापेक्षा बी चांगले चांगले आणखीन व्हिडिओ आहेत, चांगले चांगले बनवतात. एकदम साधं सिंपल बनवणार आहे मी, जास्त काय नाही, पण मी कसं बनवते हे नक्कीच बघा बरं का. खोबरं कसं साफ करून घेते मी, नको खूप 2-4 दिवस झालं ना किसून घेतलेले. पोरा स्वरांचं घर असल्यामुळं काही बी टाकतं त्याच्यामध्ये. ही खारकाचीच पिशवी, खारीक खोबरं मी तसं एकत्रच नेणार आहे. साफ करून घ्यायची गरज नव्हती, पण मग आता कसं 2-3 दिवस झालं ते बाहेर आहे ना, मग नको काही पडलेलं जर असलं तर. एवढं मी खोबरं भाजू ना तो विचारून या तिला. हां, गिरणीवालीला.
2 किलो खारीक आणली होती, पण सुकवूस तर पोरांनी बरीच काही खाऊन घेतली बरं का. <laughs> बरीच कमी झाली त्याच्यातली. आज पोरांनी शाळेत जायला दांडी मारली. ती दुसरी एक पिशवी होती का? ही कुठली म्हणते ना? नाही, काय काम कर, हे बघ, हे झटक याच्यात पिशवी मी सांभाळते. तुम्ही येणार ना? गव्हामध्ये कसलेच घाण नाही. घाण म्हणजे 45 रुपये आले गहू. चला, आता मी ना खारका साफ केल्यात, खोबरं साफ केले, गहू साफ केलेत, आता मस्त भाजून घेते.
तिकडे बघ, अजून एक तुपाचा डब्बा आहे, म्हणजे त्याच्यात तूप आहे.
गहू
लक्ष घालायला बाबा.
राहू दे. मस्तपैकी खोबरं भाजून घेतलंय, गहू भाजून घेतले, खारका साफ करून घेतल्यात. आता गिरणीतून दळून आणते आणि अजून बरंच काही भाजून घ्यायचंय आपल्याला. चला, आता गिरणीतून दळून आणू आपण.
समाज मंदिर. मला काय बोलतोय बरं, हेच ना समाज मंदिर.
घरी.
आणा हे. त्याच्यावर नाव द्यायचे ना.
काजू नाही लावायचे. गॅस बंद. हे नाही फुटणार आहे, करपून जात. बस.
एवढी भाजी त्यांनी बोलते संपवली. संपलं ना. एवढी मोठी मोठी भाजी खाते, एवढं सुद्धाच खाते.
काय दिसत होतं तुपापेक्षा? तर तो जर काही असं खात असतं तरी भूक असते.
गेला थोडं.
नाही लागणार.
तूप त्याच्यात टाकून ठेवा, गरम येते.
तुपाचा डबा ना, तूप याच्यात वता.
ए, ए, गरम आहे तिकडं सांग. सगळं सगळं.
किसू का लिंबू? हो. नाही.
हा मम्मी.
धरा. नाही, तुम्हीच धरा तिथं.
हा.
झाले बरं का माझे लाडू बांधून. खरंच लय जीव थकला, लय जीव थकला. कोणतीच गोष्ट सोपी नसती बरं का खरंच. पण तुमच्या दाजींनी मला भरपूर मदत केली, म्हणजे तुमच्या दाजीनंच भरपूर लाडू बांधले. माझे तर हात दुखायला लागले, आवाज पण डाऊन झाला माझा एवढं करता करता. खरंच लय जीव थकला. तुमच्या दाजींना मी आज लवकर बोलवलं होतं खास लाडू बांधायसाठीच. म्हणलं मला एकटीला नाही बांधता येणार, तर तुम्ही माझा एक लाडू बांधूस तर तुमच्या दाजींचे दोन लाडू तर तीन लाडू तरी व्हायचे, माझा एकच व्हायचा. तुमच्या दाजींनीच खूप मदत केली लाडू बांधायला मला. झाले आता लाडू. आणि मी लाडू कसे बनवलेत हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत प्लीज सर्वांनी बघत जा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मग चला घ्या सगळी आपापली काळजी. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye, good night.